नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम Republic Dayच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आणि बघा मित्रांनो, हा एक व्हिडिओ बनवण्याचा उद्देश की हा स्पेशल Republic Dayच्या दिवशी बनवण्याचा एक उद्देश की इथून आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो या दिवसापासून, बरोबर आहे. चांगला पद्धतीचा हा पोर्टफोलिओ बनवू शकतो. एक 10 स्टॉकचा मी डिस्कस करणार आहे, तुम्हाला 10 स्टॉक तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि या स्टॉकबद्दल तुम्हाला मी ऑलरेडी डिस्कस केलेले आहे मित्रांनो, सर्व फंडामेंटल चेक करून तुम्हाला सांगितलेले आहे ऑलरेडी. तरी पण आज आपण ही तुम्हाला 10 स्टॉकची मी लिस्ट तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर बघा, तुम्हाला जर याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कोणी केलेली असेल तर लॉंग टर्मसाठी सोडून द्या, सगळं फंडामेंटल चांगले स्टॉक आहे ते. आणि जर कुणी नसेल एंट्री घेतली, कुणाला जर एंट्री घ्यायची असेल या स्टॉकमध्ये तर तुमचा स्वतःचा एक वेळेस परत तुम्ही विचार करून या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकता. आणि मित्रांनो परत सांगतो मी, छोट्या कंपन्या आहेत, थोडी अमाऊंट टाकायची, जास्त रिस्क घ्यायची नाही या कंपन्यामध्ये, बरोबर आहे. तर चला आपण एक एक स्टॉक बघूयात. त्याच्यासाठी सर्वप्रथम जर स्टॉक बघितला तर आपण सायंट डिलम लिमिटेड ही एक कंपनी आपल्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आणि या कंपनीचा सध्याचा या स्टॉकची जर प्राईस बघितली मित्रांनो तर 679 सध्या या स्टॉकची प्राईस आपल्यासमोर दिसते. बघा, एका दिवसामध्ये मित्रांनो हा स्टॉक 3%पर्यंत चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि या स्टॉकनं जर मागील एका वर्षामध्ये एका महिन्याचा जर विचार केला तर 2%पर्यंत आणि मागील 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर 34 ते 35पर्यंत चांगल्या पद्धतीचा पॉझिटिव्ह रिटर्न या कंपनीनं मिळवून दिलेला आहे मित्रांनो. बघा, आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर 35%. पण ही कंपनी मार्केटला कधी लिस्ट झालेली आहे? 22 जुलै 2023. म्हणजे मित्रांनो या कंपनीला आणखीन एक वर्षही सुद्धा पूर्ण झालेलं नाही आहे, बरोबर आहे. एका वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास एका वर्षाच्या आत या कंपनीनं 35%पर्यंत रिटर्न मिळवून दिलेला आहे. तर बघूयात, तर काही दिवसापूर्वी या कंपनीनं चांगला रिटर्न मिळवून दिला होता जवळपास 40 ते 43%पर्यंत. पण मित्रांनो तेव्हापासून ही कंपनी एका रेंजमध्ये, बरोबर आहे, एका रेंजमध्ये आणि ही इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य आहे हा स्टॉक आणि खूप छोटी कंपनी आहे, तर या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर शॉर्टकटमध्ये आपण या कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊ मित्रांनो. बघा, एक मार्केट कॅप या कंपनीचं 5388 करोड मार्केट कॅप आहे. एक स्मॉल कॅपमध्ये ही कंपनी मोडल्या जाते मित्रांनो. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 106चा आहे आणि ROIC बघितलं कंपनीचा तर 15चा आणि ROE बघितला तर 23%, बरोबर आहे. 15% आणि 23% ROC आणि ROE. मित्रांनो या कंपनीचा एकदा नेट प्रॉफिट आणि लॉसवर नजर टाकूयात आपण. बघा, सेल इथं बघू शकतो मार्च 2019चा 480, त्यानंतर 457, 628, त्यानंतर 721, त्यानंतर 832 आणि 1107. मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीचा या कंपनीचा सेल होत आहे. आणि नेट प्रॉफिट जर बघितलं तर सुरुवातीला मायनसमध्ये होती, नंतर 12 करोडनं प्लसमध्ये आली, परत लगेच 40 आणि 32 आणि 51. खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवत आहे मी ह्या सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये ही कंपनी. बघा, बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर आपल्या नजरेसमोर दिसू शकते. <clears throat> इथं बॉरोईंग बघूयात आपण, 287 या कंपनीवर कर्ज आहे आणि 810 या कंपनीकडे रिझर्व ऑलरेडी पडू नये. तर रिझर्वच्या तुलनेमध्ये या कंपनीवर कर्ज मित्रांनो खूप कमी आहे. इन्व्हेस्टरचा जर विचार करूया तर प्रोमोटरकडे 66%, आणि फॉरेन इन्व्हेस्टरकडे, एक मिनटं, हां बघा, प्रमोटरकडे 66%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 6% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 11%. आणि मित्रांनो, फक्त पब्लिककडे किती पर्सेंट आहे तर 15% पब्लिककडे फक्त मित्रांनो. आणि छोटी कंपनी आणि इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. आपणाला योग्य वाटलास तर आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा मित्रांनो, नेक्स्ट कंपनीचा विचार करूयात आपण, HP adhesive limited. ही एका दिवसामध्ये जर बघितलं या कंपनीचा तर 0.42% मायनसमध्ये मित्रांनो. आणि स्टॉकची प्राईस जर बघितलं तर 109 या स्टॉकची प्राईस आहे. आणि एका महिन्याचा जर रिटर्न जर बघितला तर 6%पर्यंत ही कंपनी प्लसमध्ये मित्रांनो. आणि या कंपनीचा जर 5 मागील मॅक्समध्ये जर विचार केला, जर कंपनी केव्हापासून आलेली आहे, जवळपास 31 डिसेंबर म्हणजे 22 आणि 23 2 वर्ष या कंपनीला पूर्ण झालेले आहेत मित्रांनो. आणि 2 वर्षामध्ये या कंपनीने 36%पर्यंत प्लसमध्ये रिटर्न दाखवलेला आहे. परंतु काही दिवसाच्या नंतर ही एकदम कंपनी फ्लॅटमध्ये होती, पण आता काही दिवसाच्या नंतर ही या कंपनीनं थोड्या दिवसामध्ये जास्त पर्सेंटेजमध्ये मिळून दिलं, जवळपास 70 ते 75%मध्ये या कंपनीने मागील या 4-5 महिन्यामध्ये रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून दिलेला आहे. आणि आता ही कंपनी गतीला लागलेली आहे, या कंपनीचं ग्रोथ होण्याची शक्यता आहे. तर या कंपनीचं एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करू. बघा मित्रांनो, या कंपनीचं मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त 1000 करोड मार्केट कॅप आहे कंपनीचं. स्टॉकचा पी जर बघितला तर 110चा स्टॉकचा पी दिसतो आणि स्टॉक पी जर सॉरी करंट प्राईस आहे 110 आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 59चा दिसतो मित्रांनो. बघा, आणि ROIC बघितला कंपनीचा तर 12% आणि ROE बघितला तर 8%पर्यंत आणि फेस व्हॅल्यू जर बघितला तर या दोनचा फेस व्हॅल्यू या कंपनीचा दिसतो मित्रांनो. बघा, आपण मार्च 2020 आपण सेलवर जर नजर टाकली तर आपल्या नजरेसमोर दिसते 85 करोड, 118 करोड, 165 करोड, 233 करोड आणि 235 करोड. खूप चांगल्या पद्धतीचा ही कंपनी सेल मित्रांनो इन्क्रीज करत आहे. नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर सुरुवातीला मायनसमध्ये होती 5 करोडनं, त्यानंतर 10 करोड प्लसमध्ये, त्यानंतर 6 करोड, त्यानंतर 11 आणि 17. खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स सेलमध्ये आणि नेट इन्कममध्ये आणि याच्यामध्ये सेलमध्ये पण दाखवत आहे जबरदस्त. बरं, एक वेळेस आपण या कंपनीवर बॅलन्स शीटचा जर विचार करूयात, कर्ज वगैरे कशा पद्धतीने या कंपनी इथं बघू शकतो आपण. फक्त या कंपनीवर 7 करोड कर्ज आहे मित्रांनो. आणि यांच्याकडे रिझर्व्ह जर बघितलं तर 140 करोड रिझर्व्ह आहे आणि फक्त 7 करोड रिझर्व्ह आहे मित्रांनो. कर्ज 7 करोड आहे फक्त. सुरुवातीला बघू शकतो 36 करोड या कंपनीवर कर्ज होतं, त्यानंतर 43 झालं, त्यानंतर 19 आणि 9 आणि 7. आणि येत्या क्वार्टरमध्ये ही कंपनी कर्जमुक्तही होऊ शकते, कारण की ऑलरेडी या कंपनीनं आपलं कर्ज कमी कमी केलेलं आहे आणि या कंपनीचं रिझर्व्ह वाढत आहे. बघा, 119, 130 आणि 140 कंपनी रिझर्व्ह आपला वाढवत आहे आणि ही कंपनी कर्ज पण कमी करत आहे. तर या कंपनीत येत्या काही नंबरमध्ये आपण या कंपनी कर्जमुक्तही झालेली आपल्याला दिसू शकते. बघा, या कंपनीचा इन्व्हेस्टर लोकांचा जर विचार केला तर इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीची आहे, 71% या पब्लिक सॉरी, प्रमोटरकडे 71%पर्यंत होल्डिंग आहे आणि डोमेस्टिक फॉरेन इन्व्हेस्टर 0.71% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 3.1 72%. चांगल्या पद्धतीची इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली. आणि मार्केट कॅप किती आहे कंपनीचा? फक्त 1000. खूपच छोटी कंपनी, तरीही या इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे बघा. आणि जर पब्लिकचा जर विचार करूया तर फक्त 24% या कंपनीमध्ये पब्लिककडे होल्डिंग आहे. मित्रांनो, या स्टॉकमध्ये पण आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा मित्रांनो, नेक्स्ट कंपनी नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड. ह्या कंपनीची जर सध्याची या स्टॉकची जर प्राईस बघितली तर 1500 रुपये स्टॉकची प्राईस आहे मित्रांनो. आणि वन डे एका महिन्याचा जर विचार केला तर 22%पर्यंत चांगला प्लसमध्ये रिटर्न दाखवलेला आहे आणि 6 महिन्यामध्ये 64%. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर मित्रांनो, जवळपास या कंपनीनं 66 ते 67पर्यंत पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळून दिलेला आहे. आणि कधी मार्केटला लिस्ट झाली? 28 जुलै 2023. म्हणजे या कंपनीला आणखीन एक वर्षही पूर्ण झालेलं नाही. एका वर्षामध्ये जवळपास या कंपनीनं 66%पर्यंत पॉझिटिव्ह रिटर्न दाखवलेले आहेत आणि प्लसमध्ये दाखवलेले आहेत. इन्व्हेस्टर लोकांना या कंपनीनं चांगली अमाऊंट बनवून दिलेली आहे. मित्रांनो, या कंपनीवर जर एक वेळेस मार्केट कॅपवर नजर टाकली तर आपल्या नजरेसमोर दिसू शकते या कंपनीचं मार्केट कॅप आणि फंडामेंटल कसे हे बघणं गरजेचं आहे आपल्याला. बघा मित्रांनो, मार्केट कॅपचा जर विचार करूया तर 8,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 148 आहे. थोडा महाग आहे, थोड्या अमाऊंट आपण चालू शकतो. बघा मित्रांनो, ROC बघितलं या कंपनीचं तर सर्वात जास्त आहे 64% आणि ROE बघितलं तर 68%. सर्वात महत्त्वाचे हे दोन पॉईंट आहेत, ROC आणि ROE. 64% आणि 68% खूपच जास्त आहेत मित्रांनो. खूपच चांगली प्रॉफिटेबल कंपनी आहे ही. फेस व्हॅल्यू जर विचार करू तर 2चा फेस व्हॅल्यू दिसतो आणि नेट प्रॉफिटवर आणि सेलवर आपल्याला नजर टाकायचे. मार्च 2019 आपल्यासमोर डाटा दिसतो. 130 करोड, त्यानंतर 156 करोड, 143 करोड, 247 करोड, 445 आणि 582 करोड या कंपनीचा सेल दाखवत आहे. आणि नेट प्रॉफिट जर विचार केला तर 3 करोड, 4 करोड, 8 करोड, 22, 47 आणि 57. खूपच चांगला पद्धतीने कंपनी सेल आणि नेट प्रॉफिटचा विचार करते. या कंपनीवर कर्ज वगैरे कसे यांचा विचार जर केला तर बघा, 13 करोड या कंपनीवर फक्त कर्ज आहे. आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितलं तर 361 करोड रिझर्व आहे आणि फक्त कर्ज यांच्याकडे तर 13 करोड फक्त कर्ज यांच्यावर आहे. आणि इन्व्हेस्टर लोकांचा जर विचार करूया तर प्रमोटरकडे 75%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे जवळपास 9 ते 10% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 8% आणि पब्लिककडे मित्रांनो फक्त ओनली 6% आहे. खूपच कमी एकदम पब्लिककडे. बाकी उर्वरित 94% ही इन्व्हेस्टर लोकांनी मालमत्ता घेऊन ठेवलेली आहे कंपनीमध्ये. खूपच भरोसा ठेवण्यायोग्य हा स्टॉक आहे. ही कंपनी चांगल्या पद्धतीची आहे मित्रांनो आणि इथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. फक्त पब्लिककडे 6% आहे, बाकी उर्वरित 94% ही इन्व्हेस्टर लोकांनी याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे.
बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉक के फाईन टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड. मित्रांनो, ही या कंपनीचं जर एका मागील 5 दिवसाचा रिटर्न जर बघितला तर 1%पर्यंत आणि एका महिन्याचा रिटर्न बघितला तर 7%पर्यंत आणि मॅक्समध्ये जर विचार करूयात तर 57%. आणि मार्केटला कंपनी कधी लिस्ट झालेली? डिसेंबर 22, म्हणजे 22 सोडून द्या, पूर्ण एक वर्ष 23मध्ये एक पूर्ण वर्ष आणि एका वर्षामध्ये या कंपनीनं 57%पर्यंत रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून दिले. आणि बॉटमपासून जर या कंपनीचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला याच्याहूनही जास्त दिसून येतो. बघा, जवळपास या कंपनीनं 93%पर्यंत म्हणजे डबल पैसे करून दिलेले आहेत मित्रांनो आपले एकाच वर्षाच्या आत. खूप चांगला स्टॉक आहे आणि नवीन स्टॉक आहे, इथूनही झेप घेण्याचा हा स्टॉक मार्गावर आहे. मार्केट कॅपचा जर विचार करू या कंपनीचा तर 9,000 करोड मार्केट कॅप आहे कंपनीचं. आणि स्टॉकचा पी जर बघितला मित्रांनो तर 40चा स्टॉकचा पी दिसतो आणि ROC बघितलं तर 30% आणि ROE बघितलं तर 25% आणि फेस व्हॅल्यू या कंपनीचा 10चा दिसतो. नेटवर आणि सेलवर नजर टाकणं गरजेचं आहे. 19 मार्च 2019चा आपल्यासमोर डाटा दिसतो. 162, त्याच्यानंतर 450, त्यानंतर 481, 640, 720 आणि 792. खूप चांगल्या पद्धतीचा ही कंपनी सेल इन्क्रीज करत आहेत आपले नंबर. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार करूयात तर 9 करोड, 5 करोड मायनसमध्ये गेली होती एक वेळेस, परत 149, तर परत 196 आणि 229. मित्रांनो, या कंपनीचं जर बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर आपल्यासमोर या कंपनीवर कर्ज कसे वगैरे पद्धतीचं आहे हे ते आपल्या नजरसमोर येते. बघा, 187 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व 819 आहे. म्हणजे या रिझर्वच्या तुलनेमध्ये या कंपनीवर कर्ज कमी म्हणलं तरीही चालते. आणि इन्व्हेस्टर लोकांचा जर विचार करूया तर प्रमोटरकडे जवळपास 40%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टरकडे जर विचार केला तर 12% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे जर विचार केला तर 24% आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त 25%. मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीची या इन्व्हेस्टर लोकांनी इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली. बघा, फॉरेन इन्व्हेस्टर सुरुवातीला 9% होते, नंतर 12% झालेले आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 22% होते, नंतर 24% झालेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करत आहेत. काहीतरी या बिझनेसमध्ये काहीतरी विशेष आहे, या स्टॉकमध्ये काहीतरी विशेष आहे, या स्टॉकला गती येण्याची शक्यता आहे, हे लोक इन्व्हेस्टमेंट करत आहेत मित्रांनो, हे आपल्या नजरेसमोर असू द्या. बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकचा जर विचार केला तर अव्हलॉन टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीचा जर विचार करूया तर स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली या तर 524चा स्टॉकची प्राईस दिसते मित्रांनो. आणि एका महिन्याचा ओव्हरऑल रिटर्न जर बघितला तर 7%पर्यंत मायनस आहे. 6 महिन्यात जर बघितलं तर 10%पर्यंत मायनस आहे आणि मॅक्समध्ये जर विचार केला मित्रांनो तर 30 ते 31%पर्यंत ही कंपनी पॉझिटिव्हमध्ये प्लसमध्ये दाखवते. आणि कंपनी एप्रिल 2023 म्हणजे एकही वर्ष झालेलं नाही कंपनीला, तर आता ही कंपनी रेंजमध्ये आहे मित्रांनो. या कंपनीची आणखीन जास्त वाढही नाही आणि जास्त गिरावटही नाही, ही एक रेंज आहे आणि या रेंजमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. नंबर कंपनीचे खूप चांगल्या पद्धतीचे आहेत आणि बिझनेस पण खूप चांगल्या पद्धतीचा या कंपनीचा आहे.
बघा मित्रांनो, कंपनीचा मार्केट कॅपचा जर विचार केला या तर 3451 करोड मार्केट कॅप आहे आणि स्टॉकचा PE जर बघितलं तर 80चा दिसतो मित्रांनो. आणि ROC बघितलं तर 16 आणि ROE बघितलं तर तेही 16 पर्सेंटमध्ये आहे. आणि फेस व्हॅल्यूचा जर विचार केला तर 2चा दिसतो. नेट प्रॉफिट आणि लॉस, सेल आणि प्रॉफिटवर नजर टाकूयात. मार्च 2020चा आपल्यासमोर सेलचा डाटा दिसतो. बघा, 642 सुरुवातीला, नंतर 690, त्यानंतर 841, त्याच्यानंतर 995 आणि 941. ही कंपनी सेल चांगल्या पद्धतीने देते. आणि नेट प्रॉफिटवर जर विचार केला तर 12 करोड, त्याच्यानंतर 23 करोड, त्याच्यानंतर 67 करोड, 52 करोड आणि 43 करोड. मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीचे नेट प्रॉफिट आणि सेल ही कंपनी मिळवून देते. बॅलन्स शीटवर जर एक वेळेस आपण नजर टाकूयात तर आपल्या नजर समोर दिसू शकते 136 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व 520चा यांच्याकडे 20 करोडचा 520 करोडचा यांच्याकडे रिझर्व पडेल आहे. बघा, शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार करू तर 50% प्रमोटरकडे, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 5% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 17% आणि पब्लिककडे फक्त 16%. मित्रांनो, खूप चांगली या इन्व्हेस्टमेंट केलेली आहे या कंपनीनं. छोट्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोकांची चांगल्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट आहे. आपणही या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मित्रांनो, नेक्स्ट कंपनीचा जर विचार करा तर धर्माज कॉर्प गार्ड लिमिटेड ही कंपनी केमिकलची मित्रांनो, आणि खूप कंपनी आता सध्या या कंपनीला बूम मारण्याची शक्यता आहे आणि कारण की केमिकल सेक्टर हे थोडंसं खाली आहे सध्या, तर या कंपनीचा विचार करूयात आपण. बघा, मागील काहीतरी 5 ते 6 महिन्यामध्ये मागच्या 50%पर्यंत प्लसमध्ये रिटर्न दाखवलेला आहे. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर 2% खूप दिवसापासून एका रेंजमध्ये आहे आणि ज्या दिवशी ही कंपनी सुटेल त्या दिवशी आपणाला या लेवलला कंपनी परत ही मिळू शकणार नाही. मित्रांनो, परत परत सांगतो मी, चांगली एक कंपनी आणि या कंपनीचं पोटेन्शियल खूप चांगलं आहे आणि या कंपनीचे नंबरही खूप चांगले येत आहेत. आणि या स्टॉकची सध्याची जर प्राईस बघितली तर 255 या सध्याची स्टॉकची प्राईस दिसते मित्रांनो. तरी आपण यावेळेस एक वेळेस या कंपनीचा फंडामेंटल चेक करू. फंडामेंटल चेक करत असताना आपल्यासमोर मार्केट कॅप दिसतो मित्रांनो, 800 फक्त 62 करोड या कंपनीचा मार्केट कॅप आहे. खूप छोटी कंपनी आणि स्टॉकचा PE बघा किती स्वस्तामध्ये ही कंपनी मिळत आहे. फक्त 19चा स्टॉकचा PE दिसतो मित्रांनो. आणि ROC बघितलं तर 18% आणि ROE बघितलं तर 16% आणि फेस व्हॅल्यू या कंपनीचा 10चा दिसतो. बघा, आपण सेलवर नजर टाकूयात तर मी म्हणतो की चार्टमध्ये जर विचार केला तर एकदम फ्लॅट दिसतो हा स्टॉक, पण या कंपनीचे नंबर बघा कशा पद्धतीने येतात. मार्च 2019चा जर विचार करूयात तर 136 करोड, त्यानंतर 193 करोड, त्यानंतर 298, 200, 338, 88, 527 आणि 589. चांगल्या पद्धतीचा सेल दिसतो कंपनीचा. आणि नेट प्रॉफिटचा जरी विचार केला तरी बघूयात 5 करोड, 11 करोड, 21 करोड, 29 करोड, 33 करोड आणि 44 करोड. खूपच चांगल्या पद्धतीनं सेल आणि नेट प्रॉफिटमध्ये ही कंपनी दिसत आहे मित्रांनो. बॅलन्स शीटचा जर विचार करू या कंपनीचा तर बॉरोइंग इथं बघू शकतो आपण, फक्त 73 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि 325 यांच्याकडे करोड रिझर्व पडेल आहे मित्रांनो. आणि या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोक बघूयात आपण कसे, 70% प्रमोटरकडे होल्डिंग आहे, फॉरेन इन्व्हेस्टर याच्या कंपनीमध्ये 4% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये नाही आहेत आता सध्या तरी. आणि पब्लिककडे फक्त जर विचार केला तर 25%पर्यंत पब्लिककडे. मित्रांनो, खूप चांगला स्टॉक आहे धर्माज कॉर्प गार्ड. आणि याच्यासोबत मी एक तुम्हाला परत एक कंपनी सांगितली होती अर्चन केम. ह्या दोन केमिकलच्या कंपन्या आहेत आणि केमिकलचं सेक्टर सध्या चालत नाही आहे सध्या तरी. तर ह्या दोन कंपन्या एक चांगल्या पद्धतीच्या आहेत. ह्या दोन कंपन्या कधी बूम मारू शकतात. दोन्ही कंपन्यावर नजर आपली असू द्या मित्रांनो. मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकचा जर विचार करूया तर प्रोडंट कॉर्पोरेट ॲडवायझरी सर्व्हिस आणि या कंपनीचा जर विचार केला तर या स्टॉकची सध्याची प्राईस जर बघितली तर 1265 रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे मित्रांनो. वन डेला 4%पर्यंत हा रिटर्न दाखवलेला आहे आणि एका महिन्यात जर विचार केला तर 5%पर्यंत आणि मॅक्सचा जर विचार करू या कंपनीचा तर 124%पर्यंत या कंपनीनं प्लसमध्ये रिटर्न दाखवलेले आहेत. कंपनी 20 मे 2022 म्हणजे या कंपनीला 1 ते 1.5 वर्ष पूर्ण झालेले आणि 1 ते 1.5 वर्षामध्ये कंपनीनं खूप चांगल्या पद्धतीचा रिटर्न दाखवला. आणि चार्टकडे जर बघूया तर खूपच चांगल्या पद्धतीचा चार्ट आहे. कुणीही आणि कधीही आणि केव्हाही जर या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला प्रॉफिट आणि प्रॉफिटच होत आहे. बघा मित्रांनो, खूप चांगला स्टॉक आहे. या कंपनीचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करू. फंडामेंटल चेक करत असताना आपल्या नजरेसमोर दिसते मार्केट कॅप या कंपनीचा फक्त 5000 करोड मार्केट कॅप आहे मित्रांनो. स्टॉकचा पी जर बघितला तर 38चा स्टॉकचा पी दिसतो. डिव्हिडंडचा जर विचार केला ही कंपनी तर डिव्हिडंडसुद्धा ते 0.12%पर्यंत आणि ROC बघितला कंपनीचा 51% आणि ROE बघितला तर 39% मित्रांनो. आणि फेस व्हॅल्यू या कंपनीचा 10चा दिसतो. बघा, नेट प्रॉफिटचा आणि सेलचा जर विचार केला तर सेल आपल्या नजरसमोर दिसते. मार्च 2019पासून डाटा अवेलेबल दिसतो. 225 करोड, 236, त्यानंतर 295, 458 आणि त्यानंतर 617 आणि 742. खूप चांगल्या पद्धतीने ही कंपनी आपले सेलमध्ये नंबर चांगल्या पद्धतीने वाढवून देत आहे. नेट प्रॉफिटचा जर विचार करतो 21 करोड, 28 करोड, 45 करोड, 80 करोड, 117 करोड आणि 135 करोड. चांगल्या पद्धतीचा सेल आणि नेट प्रॉफिट दोन्ही गोष्टी या कंपनीचं चांगल्या दिसतात. आणि या कंपनीवर कर्जाचा विचार करूयात तर फक्त 20 करोड या कंपनीवर कर्ज आहे. यांच्याकडे रिझर्व 381 करोड यांच्याकडे रिझर्व पडून आहे मित्रांनो आणि फक्त 20 करोड या कंपनीवर कर्ज आहे. इन्व्हेस्टर लोकांचा जर विचार केला तर 58% प्रमोटरकडे, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 3% आहे आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 15% आणि मित्रांनो पब्लिककडे फक्त 22% आहे. खूप चांगला स्टॉक आहे. कमी मार्केट कॅप आहे तरी पण या इन्व्हेस्टर लोकांनी चांगली आपली अमाऊंट याच्यामध्ये इन्क्रीज करून ठेवलेली, चांगले इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली. मित्रांनो, आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा मित्रांनो, नेक्स्ट कंपनी आहे लेटेंट व्ह्यू अनालिटिक्स लिमिटेड. या कंपनीचा जर विचार केला तर स्टॉकची प्राईस जर सध्याची जर बघितलं तर 452 स्टॉकची प्राईस मित्रांनो. आणि एका महिन्याचा ओव्हर रिटर्न जर बघितलं तर एकदम फ्लॅटमध्ये दिसतो. आणि मॅक्समध्ये जर या कंपनीचा विचार करूयात तर मार्केटमध्ये कंपनी आल्याला किती वेळ झालेला आहे, डिसेंबर 2021 म्हणजे 21 सोडून द्या, 22 आणि 23 2 वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि 2 वर्षामध्ये कंपनी मायनसमध्ये 35%पर्यंत आहे.
असं नका समजू की कंपनी ह्या चार्टमध्ये मायनसमध्ये दिसते म्हणजे या कंपनीचं फंडामेंटल नसेल चांगलं किंवा का असं आपण रिकमेंड का करतो असा स्टॉक. तर मित्रांनो, या कंपनीचा फक्त चार्ट खाली आलेला आहे, पण या कंपनीचा नंबर आणि या कंपनीचं बिझनेस आणि या कंपनीचं कामकाज खूप मॅनेजमेंट खूप चांगल्या पद्धतीचे. ज्या दिवशी ही कंपनी एक सुरुवात करेल आपली झेप घ्यायला, त्या दिवशी ही लेवल परत मिळणार नाही. बघा मित्रांनो, आता ही कंपनी कुठेतरी वाढायच्या गतीमध्ये आहे आणि मागील या काही दिवसामध्ये ज्या कंपन्या जवळपास 35 ते 36%पर्यंत रिटर्न आपल्याला ऑलरेडी मिळून दिलेला आहे मागील थोड्या कमी दिवसामध्ये. बघा, बरोबर आहे. तर एक बघा, 6 महिन्यामध्ये जर विचार केला या कंपनीनं तर 23%पर्यंत आपल्याला दिसते आणि या कंपनीचं खूप फंडामेंटलसुद्धा चांगले आहे. तर आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करू. बघा मित्रांनो, मार्केट कॅप या कंपनीचा 9300 करोड मार्केट कॅप आहे आणि स्टॉकचा PE जर बघितला तर सध्या ते 77चा दिसतो आणि ROIC बघितलं तर 16% आणि ROE बघितलं तर 12%पर्यंत दिसते मित्रांनो. या कंपनीचा नेट प्रॉफिटवर आणि याच्यावर नजर टाकली तर आपल्याला नजरसमोर दिसू शकते. बघा, सेलमध्ये जर विचार करूया तर 49 करोड, 78 करोड, त्यानंतर 105 करोड, 105, 115, 125, 143 आणि त्याच्यानंतर 207 आणि 264 आणि 279. चांगल्या पद्धतीनं सेलमध्ये इन्क्रीज करत आहे नंबर. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर 6 करोड, 14 करोड, 17 करोड, 46 करोड, 54, त्याच्यानंतर 48, 51, 68, 76, 117 आणि 120. चांगल्या पद्धतीचा सेल आणि नेट प्रॉफिट दोन्ही गोष्टी करते मित्रांनो. आणि नेट प्रॉफिट या कंपनीवर कर्जाचा जर विचार करूया तर 24 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व बघा किती आहे मित्रांनो, 1000 करोड रिझर्व यांच्याकडे. छोटी कंपनी आहे, 1000 करोड रिझर्व आहे आणि यांच्याकडे फक्त यांना देणं किती आहे कर्ज, लोन किती देणं आहे फक्त तर 24 करोड यांना लोन देणं आहे. इन्व्हेस्टर लोकांचा विचार करूयात, शेअर होल्डिंग पॅटर्न बघितलं तर 65% प्रमोटरकडे, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा याच्यामध्ये 2.5% आहेत आणि फॉरेन इन्व्हेस्टर पण याच्यामध्ये 2.5% आहेत, दोन्हीसुद्धा 2.5-2.5% आहेत. आणि पब्लिककडे जर विचार केला तर 29% फक्त पब्लिककडे मित्रांनो, बाकी उर्वरित सगळी इन्व्हेस्टर लोकांकडे या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. नेक्स्ट कंपनीचा विचार केला तर एरोफ्लेक्स इंडिया लिमिटेड या कंपनीचं आपण जर विचार करूया तर इंडस्ट्रीचा जर विचार करू तर स्टॉकची प्राईस जर बघितलं तर 163 या स्टॉकची प्राईस आहे सध्याची मित्रांनो. आणि एका महिन्याचा ओव्हर रिटर्न जर बघितलं तर 10%पर्यंत आणि 6 महिन्यात जर बघितलं तर एकदम फ्लॅटमध्ये कंपनी दिसते आपल्याला 6 महिन्यामध्ये. आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर अजूनही कंपनी एकदम फ्लॅटमध्ये आणि कंपनीला येऊन मित्रांनो जवळपास 1 वर्षही पूर्ण झालेलं नाही, आणखीन ही कंपनी गतीवर घेतलेली नाही आहे. बघा, ज्या दिवशी ही कंपनी इथून आपली रेंज वाढवेल त्या दिवशी आपल्याला या रेंजला ही कंपनी मिळणार नाही. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, एरोप्लेसमध्ये ही कंपनी काम करते. या कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल चेक करू तेव्हाच आपल्या नजरेसमोर ही कंपनी कशी आहे हे आपण डिसाईड करू शकतो.
बघा मित्रांनो, मार्केट कॅप या कंपनीचं खूप छोटे आहे, 2100 करोड मार्केट कॅप आहे फक्त या कंपनीचा. आणि स्टॉकचा जर पी जर बघितला या कंपनीचा तर 65 दिसतो आपल्या नजरेसमोर. आणि ROIC बघितलं तर 34% आणि ROE बघितलं तर 32% आणि फेस व्हॅल्यू या कंपनीचा 2चा दिसतो. सेलवर आणि नेट प्रॉफिटवर आपण नजर टाकूयात. सुरुवातीला सेल बघूयात, 122 करोड, त्यानंतर 145, 144, 145, 241 आणि 269. चांगल्या पद्धतीचं सेल कंपनी करत आहे. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर 7 करोड, 5 करोड, 6 करोड, 28 आणि 30 करोड. बॅलन्स शीटचा जर विचार करूयात आपण या कंपनीवर कर्ज वगैरे तर 0 कंपनीवर कर्ज आहे. डेट फ्री कंपनी, एकदम कर्जमुक्त कंपनी झालेली आहे आणि यांच्याकडे रिझर्व्हसुद्धा पडेल आहे. 248 करोडचा या कंपनीवर रिझर्व्हसुद्धा आहे आणि या कंपनीवर कर्ज एकही रुपयाचं कर्ज नाही आहे. आणि प्रमोटरकडे जर होल्डिंग बघितली तर 67%पर्यंत प्रमोटरकडे आणि फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये 0.36%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 5.83% आणि पब्लिककडे मित्रांनो बघितलं तर 26.82% फक्त पब्लिककडे. खूप छोटी कंपनी आहे आणि छोट्या कंपनीमध्ये सुद्धा investor, foreign investor, domestic investor आणि प्रमोटर चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट आपली करून बसलेले आहेत. याही स्टॉकवर आपण नजर ठेवू शकतो आणि याही स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा मित्रांनो, ही कंपनी लास्ट कंपनी आहे आणि 10 कंपन्या मी तुम्हाला सजेस्ट केलेल्या आहे आणि ही शेवटची कंपनी मित्रांनो राजनंदिनी मेटल लिमिटेड कंपनी. आणि या सध्याची या करंट प्राईस जर बघितली, या स्टॉकची जर प्राईस जर बघितली मित्रांनो तर 15 रुपये हा स्टॉक एक पडतो आणि खूप स्वस्तामध्ये ही कंपनी मिळत आहे आता आणि डिस्काउंटला सुद्धा मिळत आहे. खास करून या कंपनीबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी 2 की 3 वेळेस तुम्हाला मी व्हिडिओ बनवून दिलेले आहेत, तरी आजही सांगतो की आपल्याला डिस्काउंटला खूप चांगल्या पद्धतीने ही कंपनी मिळते आणि या कंपनीचं पोटेन्शियल खूप चांगलं आहे, काम पण खूप चांगलं आहे, बिझनेस पण खूप चांगला आहे आणि कंपनीचे नंबरही खूप चांगल्या पद्धतीने. आत्ता या कंपनीचा रिझल्ट आलेला आहे, मागील 7-8 दिवसापूर्वी चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आलेला आहे कंपनीचा. मित्रांनो, आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, एका महिन्याचा ओव्हर जर रिटर्न बघितला 46%पर्यंत आणि मॅक्समध्ये जर विचार करूयात कंपनीचा तर 504%पर्यंत या कंपनीनं रिटर्न दाखवलेला आहे. आणि मागील कंपनी कधी आलेली, फेब्रुवारी 26 फेब्रुवारी 2021, म्हणजे या कंपनीला जवळपास 2 ते 3 वर्ष कंप्लीट झाले आहेत आणि 3 वर्षामध्ये तरी 500% इथला डिस्काउंटला जाऊनही सुद्धा एक वेळ अशी होती मित्रांनो, या कंपनीनं जवळपास 750 ते 700%पर्यंत मिळवून दिलेलं होतं. कधी 2021 ते 22, म्हणजे एकाच वर्षामध्ये या कंपनीनं त्याहूनही जास्त मित्रांनो बघा 1100%पर्यंत दिलेले आहेत. एका वर्षामध्ये या कंपनीनं 1100%पर्यंत खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला होता आणि त्यामुळे ही कंपनीमध्ये प्रॉफिट बुकिंग हे जास्त या कंपनीचं दुसरा काहीही विषय नाही. या कंपनीमध्ये आपण आताही इन्व्हेस्टमेंट करू शकतो. एक वेळेस ही 70%पर्यंत मिळालेली होती, पडलेली होती, आता 48%वर आपल्याला डिस्काउंटवर मिळते. आजही आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. जर कोणी नसेल इन्व्हेस्टमेंट केली तर तरी एक वेळेस या कंपनीचं फंडामेंटल चेक करून घेऊ.
मित्रांनो, या कंपनीचं मार्केट कॅप खूपच छोटं आहे, फक्त 437 करोड मार्केट कॅप आहे या कंपनीचा. आणि स्टॉकचा पी जर बघितलं तर 23चा दिसतो. ROC बघितलं तर 29% आणि ROE बघितलं तर 38%. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर 1चा दिसतो. आणि सेलवर जर आपण या कंपनीचा नजर टाकूया तर 6 करोड, 80 करोड, 141 करोड, 137 करोड, 148 करोड, त्यानंतर 631 करोड, 1028 करोड, 1029 करोड, 1232 करोड. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर 1 करोड, 1 करोड, 1 करोड, 5, 10, 14 आणि 18 चांगल्या पद्धतीचा सेल आणि नेट प्रॉफिट दिसतो मित्रांनो. या कंपनीवर कर्जाचा जर विचार करूयात तर 97 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व फक्त 25 करोडचं फक्त यांच्याकडे रिझर्व आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न तुम्हाला मी गुगलवर नंतर अवेलेबल करून दाखवेल. परत एक वेळेस कंपनीचं नाव बघा मित्रांनो, राजनंदिनी मेटल लिमिटेड या कंपनीचं नाव आहे. आणि ओव्हरऑल जर 6 महिन्याचा रिटर्न जर बघितला तर 75% आणि खूप डिस्काउंटला मिळते मित्रांनो. आताही जवळपास 50%पर्यंत, 50%पर्यंत ही आपल्याला डिस्काउंटला मिळते आणि आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा मित्रांनो, तुम्हाला तुमच्यासमोर मी 10 स्टॉक सजेस्ट करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला जे योग्य वाटेल याच्यामध्ये 10च्या 10 नाही, जे योग्य वाटेल 10मध्ये तुम्हाला 2, 3, 4, 5 जे स्टॉक योग्य वाटतील तुमच्या तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. जेवढे तुम्हाला स्टॉक घ्यायचे तेवढे तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. मी तुम्हाला सजेस्ट करण्याचं काम केलेलं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा मित्रांनो. नवीन कोणी चॅनलला आले असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटूयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.